नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 21 एप्रिल 2025. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5940 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 5940 रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली आहे 14 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळतोय 4500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6601 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6715 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे 1450 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 6705 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7170 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7470 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 810 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6720 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6865 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7050 रुपये. पुढील बाजार समिती देवणी. आवक आलेली आहे 18 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6901 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 50,000 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे 50 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6595 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6810 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. आवक आलेली आहे 2489 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6930 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7400 रुपये.